डॉक्टर बाबासाहेबांचे संविधान वाचवण्याची जबाबदारी सर्वांची. वसंतदादा आणि विवेक आप्पांचे विचार भीमसैनिकांनी पुढे न्यावेत, युवा नेते विशाल पाटील. भीमराया गाण्यावर विशाल पाटलांनी धरला ठेका. डॉक्टर बाबासाहेबांचे संविधान वाचवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. वसंतदादा आणि विवेक आप्पांच्या कुटुंबियांचे ऋणानुबंध असून दादा आणि आप्पांचे विचार भीमसैनिकांनी पुढे न्यावेत, असे आवाहन काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी केलं. मिरज शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने निघालेल्या मिरवणुकीच्या वेळी विशाल पाटील हे बोलत होते. आर पी आयचे युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य पोपटराव कांबळे, आर पी आयचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाळासाहेब भंडारे, उद्योजक सी आर सांगलीकर, माजी नगरसेवक संजय मेंढे, माजी नगरसेवक निरंजन आवटी, माजी नगरसेवक करण जामदार, ॲडव्होकेट बिल्किस बुजरुक, प्रबुद्ध कांबळे आणि मिलिंद मेटकरी यांच्यासहित विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान मिरवणुकीत सहभागी होऊन युवा नेते विशाल पाटील यांनी भीमराया भीमराया या गाण्यावर ठेका धरला. राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने मिरज शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. नदीवेस येथील बौद्ध विहारापासून मिरवणुकीला सुरुवात झाली. महात्मा फुले चौक, शास्त्री चौक, मार्केट ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत ही मिरवणूक काढण्यात आली. सवाद्य निघालेल्या या मिरवणुकीमध्ये भीमसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मिरज मार्केट परिसरामध्ये क्रांतीचक्र युवा मंच, P R P, Vanchit Bahujan Aghadi, Maharashtra Republican पक्ष यासहित अनेक पक्ष संघटनांनी स्वागत मंच तयार केले होते. या पक्ष संघटनांनी मिरवणुकीचे स्वागत केले.
या रथांचं मिरवणुकीचं आपण स्वागत करतोय. या ज्या मंचावर उपस्थित आहे, गेल्या काही दिवसांपासून, वर्षांपासून विवेकआप्पा कांबळेंचे आणि वसंतदादा कुटुंबियांचे ऋणानुबंध आहेत, ते ह्या निमित्त मोठे होताना दिसतात. माझा ह्या मंचावर उपस्थित असणारे सगळे लोक असतील, एक मोठी मिरवणूक तुमच्या पोरांची निघालेली आहे, एक चांगला आनंद वाटतोय. मात्र एक खंत आहे की आज आप्पा आपल्यात नाही आहे. आप्पा यांनी खूप मोठा प्रयत्न केला की सर्व सर्व मागासवर्गीय लोकांना एकत्र आणायचं, दलित मागास सगळ्या समाजाला एकत्र एक मोठा मेळावा त्यांनी सांगलीत घ्यायचा एक चांगला मोठा प्रयत्न केला, सगळ्यांना एकत्रित आणलं आणि एक चांगलं काम केलं. दुर्दैवानं आप्पा अचानकपणे आपल्यातनं निघून घेतलं. आज तुमच्या सगळ्यांवरती जबाबदारी आहे की हा आप्पांचं काम अपूर्ण चालू राहिलं पाहिजे. या मंचाची उभारणी सुधीर कांबळेंनी केली. आज दुर्दैवानं कोरोनाच्या काळात महापालिकेची सेवा करत असताना त्यांचं दुःखद निधन झालं. त्यांच्या पश्चात सुद्धा या मंचाचा कारभार अजून सुरू आहे, हे अभिमानाची गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं संविधान वाचवण्याची जबाबदारी तुम्हा सर्वांवर आहे आणि सर्वांनी संविधानाचा रक्षक म्हणून काम केलं पाहिजे. संविधान वाचवायची जबाबदारी तुमच्या आमच्या सगळ्यांची आहे आणि त्यामुळे सर्वांना सर्वांना पुढच्या पिढ्या जगवण्यासाठी जो संविधान दिला तर तुमच्यासाठी माझ्यासाठी नाही तर पुढच्या पिढ्यांसाठी दिलेला आहे. त्यामुळे सर्व संविधान रक्षकांच्या ह्या दिनाला मी खूप खूप लाख लाख शुभेच्छा देतो. जोरदार मिरवणूक चालू आहे, अशी चालू दे. येणाऱ्या काळात सुशिक्षित बेरोजगारांना सुद्धा मोठ्या प्रमाणात काम उपलब्ध करून देणं, त्यांना कर्ज उपलब्ध करून देणं, त्यांना नोकऱ्या मिळवून देणं, उद्योग उभा करणं ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे.
शहरामध्ये सुटला आहे थंडगार वारा, माझ्या सोबत त्या सगळ्यांनी जय भीमचा नारा बोला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सर्व मिरजकर सांगली जिल्ह्यावासियांना मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व क्रांती चक्र युवा मंच यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, तरुण बांधवांनो, ज्येष्ठ मंडळींनो, आज आपण या मंचावर उपस्थित असताना आपल्यामध्ये एक आवाज कुठेतरी हरवल्यासारखा वाटतोय. कालकथित विवेक कांबळे.
साहेबांना आपण या मंचाच्या मार्फत भावपूर्ण आदरांजली व्यक्त करूया. आपल्या सर्वांचे नेते ज्यांनी गेले पन्नास वर्ष एक हाती आंबेडकरी चळवळीचं नेतृत्व केलं. दादा, तुम्हाला सांगायचं म्हणजे एकेकाळी आमच्या समाजाच्या लोकांची परिस्थिती नसताना महादेवांना कुरणे आमचे मार्गदर्शक त्यांच्या मार्फत वाळूच्या गाडीवर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो ठेवून आम्ही आमच्या वडिलांनी इथं बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीची सुरुवात केली. त्या जयंतीला सर्व भीम सैनिकांचं आणि तुमच्यासारख्या मार्गदर्शकांचं इथं आधार असल्यामुळं ही जयंती या पन्नास वर्षामध्ये भव्य आणि दिव्य स्वरूपाची झालेली आहे. दादा, आज कांबळे साहेबांच्या निधनानंतर वसंतदादा कुटुंब आमच्या कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं, आम्हाला ताकद दिली. आमचे वडील वारल्यानंतर सर्वात जास्त वेळेला माझा फोन करून माझी चौकशी तुमच्या परिवाराने केली. दादा, प्रत्येक वर्षी जयंतीचं स्वरूप आहे त्या आपल्या जयंतीमध्ये जे स्वागत स्टेज उभा राहतात त्याच्यामध्ये आमचे बंधू महेंद्रदादा गाडे असतील, तात्या परदेशी असतील, जयलाबाई शेख असतील, वंचित बहुजन आघाडीचे आमचे महावीर मामा सतीश शिकलगार यांचंही जयंती महोत्सव समितीच्या वतीनं आपण आभार मानलं पाहिजे की आपण अशा भव्य आणि दिव्य मिरवणुकीचं स्वागत करता, त्यांना श्रीफळ देता आणि येणाऱ्या काळात त्या मिरवणूक अशीच मिरवणूक पार पडण्यासाठी कुठेतरी उत्साह राखू दे म्हणून आपण ज्या पद्धतीनं स्वागत स्टेज घालता आणि सर्व मिरजकर वासियांचं आणि मिरजकर जनतेचं इथं मी आभार मानतो.